नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला एक झटपट बनणारी आणि अगदी युनिक अशी नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर ती नवीन रेसिपी नेमकी काय बनवून दाखवणार आहे तर ती पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मी आज तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे पिकलेली केळी सूर्यामध्ये घालून अगदी नवीन अशी आणि युनिक असा नवीन पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही हा पदार्थ कुठल्याही वेळेत, मधल्या वेळेत तुम्ही लहान मुलांना, मोठ्या माणसांना किंवा तुम्ही बनवून खाऊ शकतात. अगदी झटपट बनणारा हा युनिक पदार्थ आहे आणि खायला खूपच टेस्टी, अगदी त्याची चव भन्नाट अशी लागते. जर तुम्ही एकदा ही रेसिपी बनवली ना तर तुम्ही परत परत हीच पद्धत नेहमीच वापरणार आहात. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण नेमकी रेसिपी कोणती बनवणार आहोत तर त्याच्यासाठी सुरुवात करूया.
इथं बघा, मी 2 केळी घेतलेले आहेत. आता आजची रेसिपी आपल्याला जी बनवायची आहे तर त्याच्यासाठी आपल्याला इथं 2 केळी लागणार आहेत. आता या पिकलेल्या केळी आहेत. जर तुमच्याकडे याच्यापेक्षा जर जास्त जर पिकलेली केळी असेल ना, ती वापरली तरी सुद्धा चालेल. आता या केळीचा आपल्याला साल काढून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथं मी बघा एक केळीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता राहिलेली दुसरी केळी सुद्धा आपल्याला तशीच कट करून घ्यायची आहे. आता इथं तुम्हाला हा पदार्थ किती बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही केळी घेऊ शकतात. आता याच्यामध्ये थोडीशी आपल्याला अगदी अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. हळद थोडीशी कमी घातली तरी सुद्धा चालेल. अगदी पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे आणि पोहे खायच्या चमच्याने आपल्याला 4 चमचे याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता हे इथं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. या केळीची आपल्याला पूर्ण अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात एकदम अशी स्मूथ अशी एकदम छान अशी इथं प्युरी बनवून घेतलेली आहे, एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. आता इथं बघा मी एक ताट घेतलेला आहे आणि ताटामध्ये आपण जी हे केळी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे तर ती याच्यामध्ये घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेसन पीठ. आता इथं मी सुरुवातीला 2 वाट्या बेसन पीठ घातलेलं आहे. आता इथं आपल्याला आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत की नाही याच्यामध्ये पाण्याचा एक थेंब देखील वापर करायचा नाही. आता या केळीमध्ये जेवढं पीठ बसेल ना एवढं पीठ आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं घालून आपल्याला चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता बघा मी इथं 2 वाट्या पीठ घेतलेलं होतं तरी सुद्धा ते पातळच होतं मिश्रण, म्हणून मी परत 1 वाटी घेतलं तर मला त्या 2 केळीमध्ये जवळपास 3 वाट्या बेसन पीठ लागलेलं आहे.
आता बघा छान इथं घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि नंतर घ्यायचं आहे आपल्याला सूर्या. आता इथं सूर्याला आपल्याला एक मोठ्या शेवाची पाटी घ्यायची आहे आणि आपल्याला थोडीशी पापडी बनवून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी सुरुवातीला पापडी बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी सूर्यामध्ये मी पापडी बनवण्याची प्लेट घातलेली आहे. आता सूर्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि पिठाचा गोळा सूर्यामध्ये घालायचा. आता इथं तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण नेमका कुठला पदार्थ बनवणार आहोत. आता सूर्यामध्ये बघा पीठ असं दाबून दाबून भरून घ्यायचं. आता इकडे बघा कढईमध्ये तेल सुद्धा गरम झालेलं आहे. मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि याच्यामध्ये आपल्याला बघा लगेच पापडी बनवून घ्यायची आहे. आणि तेलामध्ये पापडी सोडताना जास्त पण एकावर एक सोडायची नाही, नाहीतर मग काय होईल, ती चिटकेल. बघा अशी आपल्याला पापडी छान अशी एकदम खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता सुरुवातीला तेलामध्ये सोडली की लगेच पलटी करायची घाई अजिबात करायची नाही. अगदी 1-2 मिनिट आपल्याला मंद गॅसवरच काय करायचं आहे, तळून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम इथं आपल्याला हाय ठेवायची नाही, मध्यम गॅसवरच आपल्याला ही पापडी आपल्याला एकदम अशी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता ही तळताना तुम्हाला दिसत असेल थोडीशी लालसर, पण खायला खूपच टेस्ट भारी लागते बरं का. आता बघा पापडी बनवून झालेली आहे. आता इथं सूर्यामध्ये मी शेवाची प्लेट घातलेली आहे. आता नंतर बघा तेलाचा हात लावायचा. बेसन पीठ कसं खूप चिकट असतं, तर हाताला तेलाचा हात लावायचा आणि पीठ आपल्याला दाबून भरून घ्यायचं सूर्यामध्ये. आता बघा पापडी आपली बनवून झालेली आहे. आता आपल्याला याची शेव बनवून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटतच असेल की ही कुठली बरं नवीन रेसिपी आहे, तर आज मी तुम्हाला एक चिवड्याचा प्रकार बनवून दाखवणार आहे. बघा शेव मस्त अशी इथं पडलेली आहे. शेव पण आपल्याला एकावर एक जास्त बनवून घ्यायची नाही, थोडी थोडीच आपल्याला एकच शेवचा येडा तेलामध्ये सोडायचा आणि खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची. आता चला लगेच आता आपल्याला काय करायचं, शेव आणि पापडी आपली तळून झालेली आहे. अर्धी वाटी बघा सुकं खोबरं, आपण चिवड्यामध्ये जे काही वापरतो की नाही, तर तसंच आपल्याला काय करायचं, छोटे छोटे आपले बघा लांबके असे मी पातळ काप खोबऱ्याचे कट करून घेतलेले आहेत, तर अर्धी वाटी आहेत. आता ते चांगले असे तांबूस रंगाचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत, जसे आपण चिवड्याला तळून घेतो की नाही तसेच. आता इथं आपलं खोबरं तळून झालेलं आहे. आता आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे आणि नंतर अर्धी वाटी आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता इथं शेंगदाणे पण आपले तळून झालेले आहेत.
आता शेंगदाणे पण एका डिशमध्ये आपण खोबरं हे सगळं जे काढून घेतलेलं आहे तर त्याच डिशमध्ये शेंगदाणे पण काढून घ्यायचे. नंतर घ्यायचं आहे आपल्याला अर्धी वाटी डाळ, यालाच फुटाण्याची डाळ म्हटलं जातं. आता ती पटकन तळल्या जाते कारण अगोदरचीच भाजलेली असते. अगदी काही एक दोन मिनिटातच ती तळल्या जाते, जास्त पण तळून घ्यायची नाही कारण ती अगोदर भाजलेली असते. आता ती पण लगेच काढून घेतली. नंतर याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला बरेच अशी कढीपत्त्याची पाने घालायची आहे. नंतर हिरवी मिरची 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे केलेल्या त्या घालायच्या आणि लसणाच्या पाकळ्या मी फक्त काय केल्या अशा आबडधोबड थोडेसे चेचल्या आणि त्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. एकदम कुरकुरीत होईपर्यंत मिरची, कढीपत्ता आणि लसण हा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता बघा, आता इथं आपल्याला एक पात्र घ्यायचं आहे. आता आपल्याला बनवायचं आहे चिवडा. आता मी तुम्हाला आतापर्यंत तुम्ही रेसिपी पाहतच आला आहात तर पटकन आपल्या चॅनलला एक लाईक करा. आता इथे एक पात्र घ्यायचं. आता मी तुम्हाला सांगते आज आपण बनवणार आहोत अगदी एक चटपटीत असा नाश्त्याचा प्रकार म्हणजेच चिवडा. आता हा चिवड्याचाच प्रकार आहे पण खायला खूपच क्रिस्पी आणि कुरकुरीत अगदी भन्नाट चवीचा लागतो बरं का. आता बघा शेव आणि पापडी याचा आपल्याला असा बारीक भुगा करून घ्यायचा आहे, अशी म्हणजे बारीक करून घ्यायची आहे एका पात्रामध्ये. आता इथं आपण तळलेल्या सर्व जिन्नस याच्यामध्ये घालायचे आहेत. तर आज बनवणार आहोत की पिकलेल्या केळीपासून मस्त असा खमंग आणि कुरकुरीत चिवडा. आता बघा इथं सर्व जिन्नस याच्यामध्ये घातले. आता हे आपल्याला मिक्स करायचे आहेत. आता हे जरा पात्र माझं घेतलेलं आहे ते जरा थोडंसं छोटंच आहे. तर बघा याच्यामध्ये लगेच घालायचं आहे आपल्याला लाल तिखट. नंतर याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. आता जर तुम्हाला एकदम असं जास्त जर स्पायसी जर पाहिजे असेल ना तर थोडंसं तिखटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकतात. आता हे पात्रामध्ये जरा मला थोडं मिक्स करता येईना म्हणून इथं मी मोठं भाकरीचं ताट घेतलं आणि त्याच्यामध्ये पूर्ण हा चिवडा असा मिक्स करून घेतलेला आहे. अगदी बघा एकदम असा खमंग आणि कुरकुरीत असा हा इथं आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि खायला तर अशी भन्नाट चव लागते. जर तुम्ही एकदा या पद्धतीने जर बनवून बघितला ना तर परत तुम्ही नक्कीच हा चिवडा फिरून फिरून म्हणजे सारखं सारखंच करत राहाल. बघा अजिबात तेलकट होत नाही, यातला कुठलाच पदार्थ अजिबात तेलकट झालेला नाही. आता बघा इथं काय मस्त असा सुरेख रंग पण आलेला आहे आणि खायला तर अप्रतिम असा चवीचा इथं आपला हा नवीन पदार्थ बनवून तयार झालेला आहे. अगदी नवीन रेसिपी आहे, त्याच्यासाठी जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत.
तर आहे की नाही रेसिपी सोपी? तुम्ही पण एकदा नक्कीच बनवून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही हा चिवडा बनवलेला तुमचा खमंग आणि कुरकुरीत झाला की नाही ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच एकदा ट्राय करून बघा. खूप सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे.
तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत तुम्ही ही रेसिपी शेअर करू शकता. आणि जर तुम्हाला आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा. आणि जर आपल्या तुम्ही Kirtis recipe चॅनलला जर तुम्ही आणखीही जर सबस्क्राईब करायचं जर विसरून गेला असाल ना तर पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये अगदी नवीन रेसिपी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होणाऱ्या पाहण्यासाठी लगेच आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जी साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजवायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.